मित्रो, आपल्याला काही वस्तू हाताळाव्या लागतात, काही व्यक्ती हाताळाव्या लागतात आणि परिस्थिती हाताळावी लागते. त्या हाताळण्याची सुरुवात पाहण्यातून होत असते. मग त्या वस्तू, व्यक्ती, परिस्थिती या वातावरणाकडे आपण कसे पाहतो हा पहिला प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. आपण व्यक्ती, वस्तू, परिस्थिती आणि वातावरणाकडे आपण सकारात्मक नजरेनं जर पाहू लागलो म्हणजे याचा काय फायदा होणार आहे, याचा काय उपयोग होणार आहे, याच्यात काय चांगलं आहे, असा जी माणसं विचार करतात, अशा नजरेनं जी माणसं पाहतात, त्याच्याकडे पाहिल्यानंतर त्याच्या चांगुलपणावर, त्याच्या उपयोगितेवर लक्ष आपण केंद्रित केलं तर आपल्याला तेच दिसायला लागते. उदाहरण, आपण सकारात्मक नजरेनं पाहण्याची एकदा सवय लागली ना की चांगल्या गोष्टी कशा समोर येतात त्याचे काही उदाहरणं मी तुम्हाला देणार आहे. एका कंपनीने एका आदिवासी भागामध्ये दोन व्यक्तीला आपल्या कंपनीच्या वस्तूची जाहिरात करण्यासाठी, म्हणजे बुटाची जाहिरात करण्यासाठी पाठवलं, स्वतंत्र पाठवलं. पहिला व्यक्ती गेला, त्यांनी तिथं पाहिलं आणि त्याच्या लक्षात हे आलं की इथं कोणीच बूट वापरत नाही. त्यांनी पाहिलं, मग इथं आतापर्यंत एवढ्या कंपन्या आल्या, आतापर्यंत कोणत्याच कंपन्याचा इथं बूट वापरला नाही, आपल्या कुठं कंपनीचा बूट वापरायला गेलेत, असा नकारात्मक नजरेनं पाहिला त्याने आणि मग तसाच विचार केला आणि तसाच अहवाल देऊन टाकला. शक्यता काहीच नाही, कारण इथं कोणीच बूट वापरत नाही. दुसरा व्यक्ती गेला, तो सकारात्मक होता, सकारात्मक नजरेनं पाहणारा होता आणि त्याने पाहिलं त्या सकारात्मक नजरेनं आणि त्याला विलक्षण आनंद झाला. आणि इथं आता आपल्याला प्रचंड संधी आहे, कोणीच स्पर्धक नाही आणि आता आपण इथं आपल्या कंपनीचा माल भरपूर विकू शकतो.
तसा त्याने अहवाल दिला. इथं प्रचंड संधी आहे आपल्याला, फक्त इथं जाहिरात करावी लागेल, बूट वापरण्याचे फायदे पटवून द्यावे लागतील, कारण आतापर्यंत बूट न वापरलेल्याला न वापरलेल्याला कशा जखमा झाल्या, त्यामुळे कसा त्रास झाला, हे सगळं त्यांना पटवून द्यावं लागेल. मग हळूहळू हळूहळू लोक बूट वापरायला सुरू करतील, एकाचं बघून दुसरा, दुसऱ्याचं बघून तिसरा, अशा पद्धतीनं तिथं आपली संधी आपल्याला त्या ठिकाणी आहे. म्हणजे हे सांगायचा हेतू हा आहे की तुम्ही त्याच्याकडे कसं पाहता. इथे काटेरी फास पडलेला होता, बाबळीचे काटे असणारे ते फांद्या तोडून ढीग ढीग टाकलेला होता, त्याला फास म्हणतात, एकत्र करण्याला ढीग म्हणतात. आम्ही लहानपणी ऐकायचो, काटेरी फास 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 घातलेला आहे, ढीग. तुम्ही बघा, ढीग बघा, ढीग म्हणून त्याच्याकडे विचार करा. एक म्हणलं याचा काय उपयोग आहे, म्हणलं एक जण, या काट्याचा काय उपयोग आहे, ते काटे काढून फेकून द्या, जळून टाका म्हणलं, याचा काहीच आता उपयोग नाही, जळून टाका म्हणलं याला. आपल्या घरी तर गॅस आहे म्हणलं, याचा काय उपयोग आहे, घरी इंधन म्हणून नाही वापरता येत, याला कोण घ्यायला म्हणलं, सगळीकडे काटेरी झाडं दिसत आहेतच म्हणलं. दुसऱ्याने म्हटलं नाही, हे काटे आपल्याला आपल्या शेतीच्या भोवती लावायचं आहे कुंपण म्हणून, ते कुंपण म्हणून त्याची उपयोगिता टाकाऊ नाही, त्यामध्ये पण टिकाऊ पण काहीतरी आहे, उपयोगी पण काहीतरी आहे. ही एकदा सातत्यानं प्रत्येक गोष्टीमध्ये कडे काही जण या जगाकडे पाहताना माणसाकडे, हे माणसं काहीच उपयोगाचे नाही म्हणून पाहतात, कारण काही जणांकडे व्हिजन नाही, ध्येय नाही, गोल नाही, काही ऑब्जेक्ट नाही जगण्याचं. त्या माणसाला हे सगळे जग निरर्थक वाटायला लागतं. ज्या माणसांना काही एक ध्येय डोळ्यासमोर ठेवून, एक व्हिजन घेऊन जी जगणारी माणसं, त्या माणसाकडे पाहताना या माणसाचा आपल्याला काय उपयोग होईल, या माणसामध्ये हे हे चांगुलपण दिसायला लागले, त्याचा उपयोग इथं होऊ शकतो, या पद्धतीने पाहतो आणि त्याला जवळ घेतो. बाकीच्याकडे यांचाही कधीतरी उपयोग करायचा आपल्याला दुसऱ्या प्रोजेक्टमध्ये करायचा आहे, असा विचार करतो. एकदा एक राजकारणी व्यक्ती ला एक जण सांगत होता की साहेब, हे आपल्या पक्षाचे लोक नाहीत, याला संपवलं पाहिजे. ते साहेब त्यांचे हसले आणि म्हणाले, नाही, तू थोडं गडबड करायलास म्हणले, ते पण येतील म्हणले आपल्या पक्षामध्ये, वेळ लागेल. म्हणजे तुम्हाला वेट करण्याची, वाट पाहण्याची सुद्धा पाहिजे. म्हणजे प्रत्येकाकडे असा उपयोगी नजरेने, सकारात्मक नजरेनं त्यांच्या चांगुलपणाकडे जरी पाहू लागलो तर कोणीच फालतू आहे असं आपल्याला वाटत नाही. सगळ्याचाच उपयोग होऊ शकतो वाटतं. एका माणसाला असं वाटायचं, शिकलेली माणसं तेवढेच चांगले आणि तेवढेच उपयोगी, बाकीचे न शिकलेले फालतू असतात, त्याचा काही उपयोग नसतो, निरर्थक, याचं आयुष्य वाया गेलं, अशा नजरेनं तो जगणारा एक व्यक्ती होता. तेच कोणाकडे बघितला, न शिकलेला माणूस दिसला, फालतू म्हणायचं. मग एकदा एका भरलेल्या नदीतून, तुडुंब भरलेल्या नदीतून त्याला तिकडे प्रवास करणं गरजेचं होतं, अतिशय जाणं गरजेचं. आणि तो एका होडीमध्ये, छोट्या नावेमध्ये बसला. बसल्यानंतर त्यानं आता त्याला सवयच आहे शिक्षणच विचारायचे, कोणालाही शिक्षण विचारायचे. त्यानं म्हटलं, तुझं शिक्षण काय झालं? नाही म्हणला, मी शिकलोच नाही म्हणला. म्हणजे शाळेत जाऊन शिकलो नाही म्हणला. म्हणजे शिक्षण ते होडी नाव चालवणं हे सुद्धा मोठं शिक्षण प्रशिक्षण आहे. पण त्याच्याकडे आम्ही शिक्षण आणि प्रशिक्षण, त्याचं काही कौशल्य आहे या नजरेनं आम्ही कधी पाहत नाहीये. त्यामुळे ती माणसं सामान्य वाटतात आम्हाला. असो, मग तुझी जिंदगी संपूर्ण काहीच नाही म्हणलं, तुझी जिंदगी वाया गेली म्हणलं. मग त्यानं म्हणलं, जिंदगी वाया जाणं म्हणजे काय, मी जगायलो ना म्हणला. नाही, काही वायाच गेली म्हणलं त्यानं. थोड्या वेळानंतर मधोमध गेल्यानंतर ते नाव पाण्यामध्ये, त्यानं म्हणलं, तुम्हाला पोहायला येते का म्हणलं. नाही बाबा म्हणला. तुमचं तर आता जीवच वाया गेला म्हणलं, आता मृत्यूच आहे म्हणलं तुम्हाला. कसं काय, आता तुम्हाला पोहता येत नाही ना मला, तुम्ही हे शिकलं नाहीत ना, आता मी उडी मारून चाललो म्हणलं. नको रे मला वाचव, तूच महत्वाचा आहेस म्हणू लागला. जेव्हा माणसाला गरज पडते एखाद्या माणसाची तेव्हा तो महत्वाचा वाटतो.
आणि जेव्हा त्याची गरज नसते तेव्हा तो माणूस बिनमहत्वाचा वाटतो, उपयोगी नाही असं वाटते, फालतू आहे वाटते. म्हणजे या जगा तुम्ही ही माणसं आपल्या गरजेची आहेत सगळे, हा या नजरेनं जर जगाकडे पाहू लागलो आणि त्यांचा अशा पद्धतीनं आपण उपयोग करून घेऊ शकतो स्वतःच्या स्वार्थासाठी आणि देशाच्या हितासाठी सुद्धा. मित्र, हे सगळं या थिंकिंग चेंज केले की आयुष्य चेंज होते. म्हणजे विचार बदलले की आयुष्य बदलते. जगाकडे पाहण्याची नजर बदलली की आपला आयुष्य चेंज व्हायला सुरुवात होते. हा पहिला पाहण्याचा जसा विषय आहे, उपयोगितेच्या नजरेने, चांगुलपणाच्या नजरेनं आपण त्याचा चांगुलपणा शोधत पाहू लागलो तर आपण फायदेशीर आपल्या जीवनात खूप म्हणजे एक प्रकारे मानसिक स्वास्थ्य पण उपलब्ध, ते सगळं उपयोगी आहे असं वाटायला लागलं. आता काही जण कचरा म्हणतात, हे कचरा आहे, हे जाळून टाका, हे कचरा. काही जण त्याचं खत करतात, म्हणजे लक्षात ठेवा, त्याचं खत करतात काही जण, सेंद्रिय खताची निर्मिती. तो कचरा काही गांडूळ खताच्या निर्मितीसाठी वापरतात, काही जण जाळून टाकून देतात, कारण त्याच्याकडे यंत्रणाच नाही, त्याच्याकडे नजर नाही त्या गोष्टीचा उपयोग करण्याची. लक्षात आलं? तर कोणते त्याकडे अधिक काय उपयोग करून घेता येते, हा वरवर दिसणारा उपयोग काही जण अधिक सखोल त्याच्यावर संशोधन करतात, चिंतन करतात, अधिक काय उपयोग करता येते. एक लोखंडाची असा तुकडा यापेक्षा मोठा, ती सळई म्हणतात असं मोठ्या तुकड्याला. त्याच्याकडे पाहिला आणि विचारलं या माणसाकडे, अरे तू पाहिलात का हा लोखंडाचा तुकडा, हे पेन आहे, नाहीतर लोखंडाचा तुकडा म्हणतात. तर एक उदाहरण म्हणून दाखवायला, नाहीतर म्हणतात पेन दाखवायला तर आम्हाला लोखंडाचा तुकडा म्हणायला तसं वाटेल. तर मी सांगण्याचा हेतू आहे की त्यांनी मला याची जास्तीत जास्त पैसे किती होऊ शकतात, याचा उपयोग कसाही करा, पण याचा किती जास्तीत जास्त पैसे येऊ शकतात. एकानं म्हणलं काय याला विकून टाकूत म्हणला, काही जे येतील ते ते भंगारमध्ये, याला कोण काय करणार आहे. ठीक आहे, भंगार नजरेनं पाहणं, कोणत्याही गोष्टीकडे भंगार आहे म्हणणं. आणि मग एकानं म्हटलं याचे सर आपल्याला दाबणं करता येते म्हणला.
त्याच्यातून जास्त पैसे. दुसरा म्हणला, याच्या सुया करता येतात म्हणला. अरे, एक जण म्हणला, याच्याकडून स्प्रिंग करता येते म्हणला, स्प्रिंग, त्याच्याकडून खूप पैसा मिळतो. म्हणजे याकडे पाहण्याची नजर, म्हणजे आहे त्या सिच्युएशनचा आपण जास्तीत जास्त उपयोग करण्याची जर मानसिकता असेल, तसा दृष्टिकोन असेल, तसे विचार असतील, तर माणूस आहे त्या परिस्थितीत खूप मोठा होऊ शकतो. दुसरे महत्वाचा, ते उपयोगी आहे म्हणून पाहणं आणि मग त्याच्यावर विचार प्रक्रिया सुरू करणं, याचा उपयोग कसा करून घेता येईल आणि या अगोदर कोणी कोणी कसा उपयोग करून घेतलाय, कोणत्या पद्धतीनं करून घेतलाय, याबद्दलचा विचार आणि अभ्यास करून ती पद्धत जर अवलंबली तर माणूस यशस्वी होतो. आणि यातून ही एक यश दिसलं पाहिजे तुम्हाला, यश दिसते म्हणाल, हे उपयोगी आहे, याचा फायदा असा आहे. तिसरी गोष्ट आहे, हे सगळं उपयोगी आहे म्हणून आपण पाहिलं, विचारही केला, हो नक्की कळलं, निर्णय घेतला की हो उपयोगी आहेच, आणि झोपी गेलो, काय फायदा आहे? काय? काहीच फायदा नाही. तर ॲक्शन खूप महत्वाचा घटक आहे. मग त्यासाठी कृती करायची आहे. मग कृती डायरेक्ट करायची का? नाही, तर त्यासाठीचंही एक सुद्धा एक ज्ञान, एक शिक्षण थोडं भाव घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर ते त्याचं नियोजन करणं, ते कृती कधी करायची, कुठे करायची, कोणाच्या मदतीनं करायची, हे सगळं नियोजन करणं, त्यासाठी तंत्रज्ञान, ज्ञान गोळा करणं, मनुष्यबळ गोळा करणं, त्याचं वेळापत्रक ठरवणं, त्यासाठी ती गोष्ट प्रत्यक्षात अंमलबजावणी करण्यासाठी जे काही साधनं साधना लागते ते सगळं गोळा करणं, ते प्राप्त करणं आणि मग त्याचा योग्य उपयोग करून आपण ती उपयोगिता आपल्या जीवनात आणू शकतो, समाजाच्या जीवनात आणू शकतो. तर मित्र, या पद्धतीनं काही आपल्याला विचार करता येईल का? हा विचार आपण स्वतःला बघितला पाहिजे, स्वतःला विचारलं पाहिजे, कोणत्या गोष्टी बघताना कसं पाहतो मी, How do you see, असं स्वतःला विचारलं पाहिजे. What do you think?
तुम्ही कसे पाहता? What do you see? तुम्ही कसे पाहता असा बघा. दुसरा प्रश्न स्वतःला विचारा, what do म्हणजे तुम्ही कसा विचार करताय खूप महत्वाचा आहे. तुम्ही कसा विचार, what do you think, तुम्ही कसा विचार करता. आणि what does it do, ते तुम्ही ते कसं करता. आणि हे सगळं किती दिवस करता हे खूप महत्वाचं आहे. सातत्यानं कंटिन्यू करणं. How many days do असाही प्रश्न स्वतःला बघा विचारून मी करताना. आणि हे सगळं करत असताना त्यावेळेस तुमच्या भावना काय आहे तुमच्याजवळ, what feeling do you have, तुम्ही कोणत्या भावना बाळगताय. आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून या सगळ्या गोष्टीकडे पहा, तुम्हाला खूप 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 आनंद वाटेल. जीवन खूप, काही जण म्हणतात हे व्हिडिओ बघून काय फायदा आहे, हे व्हिडिओ करून का तुम्हाला काय फायदा आहे. सगळं काही या पैशासाठीच नसते. पैसा ही एक गरज आहे. मानसिक समाधान हा एक भाग असतो. मी या नजरेनं पाहतो या सगळ्या गोष्टी. आपल्या बरेच जण मला जेव्हा जेव्हा कुठे जातो कार्यक्रमाला, कुठं भेटी होतात, सर तुमचा व्हिडिओ पाहिला असं म्हणतात काही जण, आणि त्याचा मला उपयोग झाला. आमचे महाविद्यालयातले कर्मचारी प्रकाश हंबर्डे यांनी सांगितलं मला एका दिवशी की सर तुमचा एक व्हिडिओ, एक सिच्युएशन आहे म्हटलं, एक क्रिटिकल सिच्युएशन झाली होती एका व्यक्तीला, आम्ही तो अतिशय परिस्थिती बेकार होती, त्या व्यक्तीकडे आम्ही गेलो आणि त्याला म्हटलं फक्त एक 10 मिनिटं हे व्हिडिओ आहे असं आम्ही त्याला सांगितलं म्हटलं. त्यानंतर त्याचा राग शांत झाला म्हटलं बऱ्याच प्रमाणात, तो आणि सकारात्मकतेनं बघू लागला मला. आणि मग आम्हाला त्यानंतर मानसिकता त्याची तयार झाली, म्हणलं आमचं ऐकायलाच तयार नव्हता तो, म्हणजे रात्री उशिराची ही गोष्ट आहे म्हटला. तर त्यावेळेस तुमचं आम्हाला महत्त्व लक्षात आलं. म्हणजे मित्र, म्हणजे एखादी गोष्ट जेव्हा आपल्याला गरजेची वाटते तेव्हा ती महत्त्वाची वाटते. जेव्हा जेव्हा या माझ्या या विचाराची, माझ्या या व्हिडिओची जेव्हा लोकांना गरज वाटेल, गरज पडेल, तेव्हा ते उपयोगीची वाटतील. जेव्हा त्यांना गरज वाटणार ना तेव्हा काय उपयोग आहे. बरं, आपण सगळ्याच गोष्टी सर्वच परिस्थितीमध्ये उपयोगी वाटतील का? नाही वाटत. आता आपण रस्त्यानं चाललो, मेडिकलचं दुकान आहे, आपण बिमारच नाही तर आपल्याला काय उपयोगाचं वाटणार आहे?
जेव्हा आपल्याला मेडिकलची गरज लागेल तेव्हा ते मेडिकल उपयोगाचं वाटते. तसं प्रत्येक माणूस त्याला तुम्हाला उपयोगाचा कधी वाटेल? तो जेव्हा तुम्हाला तो गरजेचा वाटेल तेव्हा उपयोगाचा वाटेल. म्हणजे आपण म्हणजे हा असं कोणाला कोणाच्या नजरेत आपण उपयोगाचे नाहीत, म्हणजे जगाच्या नजरेत सगळ्या ज्यांना गरज आहे त्यांच्या नजरेत तर तुम्ही उपयोगाचेच असता. त्यामुळे तुमचं उपयोगिता वाढवा, म्हणजे तुमचं महत्त्व वाढेल. म्हणून तुमच्या कृती उक्तीतून लोकांच्या समस्या काय आहेत ते आपल्याला सोडवता जर आल्या तर आपली उपयोगिता वाढते. मग लोक समस्या घेऊन तुमच्याकडे येतील समस्या सोडवून घेण्यासाठी, मग रांग रांग लागेल तुमच्याकडे. म्हणून या दिशेनं प्रयत्न करा, तुम्ही उपयोगी बना, तुमचं किंमत वाढेल आणि किंमत वाढेल, हिंमत वाढेल. धन्यवाद. हा व्हिडिओ जर आपल्याला उपयोगी वाटला तर नक्की ज्यांना गरजू आहेत त्यांच्याकडे तो पाठवा. धन्यवाद.